नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात काही महत्त्वाच्या आणि प्रसिद्ध व्यक्तींविषयी माहिती जाणून घेत असतो. मित्रांनो, आज आपण अशाच एका भारतीय क्रांतिकारकाविषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना ठाऊकच आहे की आपल्याला सगळ्यांनाच स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लागला. यामध्ये कितीतरी क्रांतिकारक, सैनिक, जनता अशा बऱ्याच लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि भारत देश स्वतंत्र झाला. आज आपण ह्या स्वतंत्र भारतात अगदी अभिमानानं जगतो आहे, ते केवळ या लोकांमुळेच. विद्यार्थी मित्रांनो, यांमध्येच एक महत्त्वाचे क्रांतिकारक होते, ते म्हणजे Jatindra Nath Das. लाहोर कटातील आरोपी म्हणून शिक्षा भोगत असताना तुरुंगातील जुलमाचा निषेध म्हणून केलेल्या उपोषणात अगदी त्रेसष्टाव्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. आज आपण आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात त्यांच्याच विषयी जाणून घेणार आहोत. महान क्रांतिकारक Jatindra Nath Das यांचा जन्म ब्रिटिश भारतातील कलकत्ता येथे एका साध्या बंगाली कुटुंबात सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बंकिम बिहारी दास आणि आईचं नाव सुहासिनी देवी होतं. आईचं निधन झालं तेव्हा जतींद्र फक्त नऊ वर्षांचे होते. जतींद्रनाथ यांचं शिक्षण पूर्ण करत असताना महात्मा गांधींनी असहकार आंदोलन सुरू केलं. जतींद्रनाथ यांनीही या चळवळीत उडी घेतली. पण जेव्हा चौरी चौराच्या घटनेनंतर गांधीजींनी आंदोलन मागे घेतलं तेव्हा जतींद्रनाथ निराश झाले व त्यांनी पुन्हा विद्यासागर महाविद्यालयात प्रवेश घेतला. महाविद्यालयाचा हा काळ जतींद्रनाथांच्या जीवनात अगदी कलाटणी देणारा ठरला. सरकारविरोधी कारवायांमुळे पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांना सध्याचे बांगलादेशामधील मायमनसिंग मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले. तुरुंगात असताना त्यांनी कैद्यांना दिल्या जाणाऱ्या वाईट वागणुकीचा निषेध म्हणून आमरण उपोषण सुरू केले. वीस दिवसांच्या संपानंतर कारागृह अधीक्षकांनी माफी मागितली आणि दास यांनी आमरण उपोषण मागे घेतलं. याचवेळी जतींद्रनाथ प्रसिद्ध क्रांतिकारक सचिंद्रनाथ सन्याल यांच्या संपर्कात आले आणि हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारक संघटनेचे सदस्य झाले. धैर्याने केलेल्या या कार्यामुळे त्यांचे संघटनेत महत्त्वपूर्ण स्थान निर्माण झाले. दरम्यान एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये कोलकाता काँग्रेसमध्ये ते काँग्रेस सेवा दलामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे सहाय्यक होते. त्याचवेळी भगतसिंग यांच्याशी त्यांची गाठ पडली. भगतसिंग यांनी आग्रा येथे त्यांना बोलावले व बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं. त्यांनी बनवलेला बॉम्ब बटुकेश्वर दत्त व भगतसिंग यांनी असेंब्लीमध्ये फेकले होते. लाहोर षडयंत्र प्रकरणात पोलीस अधिकारी जे पी सँडर्सच्या हत्येनंतर भगतसिंग यांच्यासह अनेक तरुण क्रांतिकारकांना अटक करण्यात आली.
चौदा जून एकोणीसशे एकोणतीस रोजी जतींद्रनाथ यांना अटक करण्यात आली आणि खटला चालवण्यात आला. चांगले उपचार मिळावे या मागणीसाठी क्रांतिकारकांनी लाहोर कारागृहात उपोषण सुरू केले. त्यांना राजकीय कैदी म्हणून मानले जावे अशी त्यांची इच्छा होती. कारागृहामध्ये चांगल्या आणि स्वच्छ वातावरणाची त्यांनी मागणी केली होती, पण ती फेटाळण्यात आली. त्यांना अगोदर वीस दिवस उपोषणाचा अनुभव होता. तुरुंगात क्रांतिकारकांवर उपचार न केल्यामुळे क्रांतिकारकांनी तेरा जुलै एकोणीसशे एकोणतीस रोजी आमरण उपोषण सुरू केले. जतींद्रनाथही यात सामील होते. एकदा आमरण उपोषण सुरू झाल्यावर आम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय तोडणार नाही, यावेळी त्यांना सक्तीने नाकातून दूध पाजण्याचा तुरुंग अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला. त्यावेळी दूध फुफ्फुसात गेल्याने त्यांना निमोनिया झाला. जेव्हा त्यांची प्रकृती खालावली तेव्हा तुरुंग अधिकाऱ्यांनी त्यांच्या सुटकेची शिफारस सरकारकडे केली, परंतु सरकारने ते नाकारलं. Jatindra Nath Das यांचं उपोषणाच्या त्रेसष्टाव्या दिवशी तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी निधन झालं. जतींद्रनाथांचे भाऊ किरण चंद्र दास त्यांचं पार्थिव रेल्वेने कलकत्ता येथे घेऊन आले होते. राजकीय बंदीचे हाल बंद होण्यासाठी एकसष्ट दिवसांच्या उपवासाचे अग्निदिव्य करून स्वतःला राष्ट्रासाठी समर्पित करणारे क्रांतिकारक Jatindra Nath Das. विद्यार्थी मित्रांनो, ते सुभाषचंद्र बोस यांचा उजवा हात मानले जायचे. त्या काळी Jatindra Nath Das यांना तीन वेळा तुरुंगवास भोगला होता. सुटून आल्यानंतर त्यांनी दक्षिण कलकत्ता तरुण समिती काढली. परिणामतः बंगाल ऑर्डिनन्स दंडविधानान्वये जतींद्रनाथांना परत कारागृहात डांबण्यात आलं होतं. कारागृहातील छळाचा निषेध म्हणून त्यांनी तेहतीस दिवस अन्नत्याग केला आणि त्यांची त्यावेळेला सुटका झाली. पण नंतर पुन्हा लाहोर कटात गोवून त्यांना तुरुंगात डांबल्या गेलं. त्यावेळी राजकीय बंदींना मिळणाऱ्या निकृष्टतम वागणुकीचा निषेध म्हणून त्यांनी जवळपास एकसष्ट दिवसांचं उपोषण केलं होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात आणखी एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.